आपल्या महाराष्ट्र राज्य वीज तांत्रिक कामगार संघटनेच्या केंद्रीय उपाध्यक्षपदी नानासाहेब चट्टेसाहेब यांची निवड झाली आणि आज हा भव्य सत्काराचा कार्यक्रम या जिल्ह्यातले जे पदाधिकारी आहेत पारेषणच्या स्वागत वितरणचे यांनी सर्वांनी मिळून नानाचा हा जो सत्कार ठेवला आहे, आज हा तिसरा सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी आहे. आणि आमच्या संघटनेमध्ये असं पहिल्यांदा घडलं का एखाद्या केंद्रीय पदावर निवड झाल्यानंतर एकाच जिल्ह्यात 3 वेळा एका पदाधिकाऱ्यांचा सन्मान होतो. आणि या सत्कारासाठी आमच्या केंद्रीय पदाधिकारी ताराचंद कोले मामा, RP Thorat साहेब, मराठवाडा पतसंस्थेचे मोरे साहेब हे सुद्धा आमच्यासोबत आले. आणि या सत्काराचं नियोजन अतिशय उत्कृष्ट, म्हणजे आपण नेहमी म्हणतो जगात जर्मनी आणि भारतात परभणी, त्या म्हणीला साजेसा असा सत्कार आज या सर्व पदाधिकाऱ्यांनी दिलेला आहे. आणि नानांची जी निवड झाली हिचा आदर्श जर सर्वांनी घ्यायचा असेल, निवड का झाली, मी आत्ताच प्रबोधन भाषण करताना सांगितलं का ज्या माणसाने वेळ दिला संघटनेसाठी, आपलं घरदार सोडून 1996 पासून, मला वाटतं 96ला जॉईन झाल्यापासून तर आज काय वेळ दिला, अनेक पदावर त्यांनी कार्य केलं, अनेक कार्यकर्ते घडवले. संघटनाच नाही तर पतसंस्थेसाठी सुद्धा, म्हणजे विशेष म्हणजे आमच्या महाराष्ट्र कार्यक्षेत्र असलेली पतसंस्थेचं ज्यावेळेस निवडणूक होती आणि शेवटच्या विड्रॉलच्या दिवशी सुद्धा आज हे उपाध्यक्ष आमचे या ठिकाणी आहेत, त्यावेळेस सुद्धा नानांनी सांगितलं की ही आम्हाला अजूनही विश्वास बसत नाही, परंतु ती संस्थासुद्धा बिनविरोध करण्यासाठी नानांनी त्याच वेळेस आपली इच्छा व्यक्त केली होती आणि सांगितलं होतं 100% होणार. एवढा आत्मविश्वास का, तर तो अभ्यास. आज बाबूराव या ठिकाणी आहेत, त्यांचे सर्व सहकार्य आहेत, इथली संस्थासुद्धा सकारात्मक विचाराचे लोक एकत्र घेऊन पतसंस्था आणि संघटना दोघांचाही समन्वय ठेवून काम करणारा कार्यकर्ता, स्वतःच्या कुटुंबाला कमी वेळ परंतु संघटनेला वेळ देणारा कार्यकर्ता, म्हणून आज संघटनेच्या आज 2 नंबरचं पद असलेलं उपाध्यक्ष पदावर नानांची या ठिकाणी संघटनेने निवड अहिल्यानगर या ठिकाणी झालेल्या केंद्रीय कार्यकारिणीच्या सभेमध्ये केलेली आहे. हे परभणीकरांचं काम पाहून, परभणीकरांचे टीमवर्क पाहून याच हॉलमध्ये यापूर्वीही या प्रवेशाचा सोहळा झाला होता आणि आज दुग्ध शर्करा योग नानाच्या सत्काराच्या निमित्ताने नवीन हजर झालेले किंवा जुने काही विविध संघटनेमध्ये असलेले अनेक सभासदांनी सुद्धा या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. हा एक पायगुणच असावा लागतो. उपाध्यक्षपदाला आमचा कसा पाठिंबा आहे, परभणीकरांची ही जी टीम एकत्रित कशी काम करते हेच या माध्यमातून आज दिसलं. अनेक प्रवेश या ठिकाणी आज पण झालेत, भविष्यातही होतील. त्यामुळं नानांना किती आणि त्या टीमला धन्यवाद द्यावेत एक संघटनेचा अध्यक्ष म्हणून मी या ठिकाणी.
तांत्रिक कामगार संघटनेचा
महाराष्ट्र राज्य वीज तांत्रिक कामगार संघटना यांच्या अहिल्यानगर येथे झालेल्या 70व्या केंद्रीय कार्यकारिणी सभेमध्ये 13 जून रोजी माझी महाराष्ट्र राज्य वीज तांत्रिक कामगार संघटनेच्या केंद्रीय उपाध्यक्षपदी नेतृत्वाने जिम्मेदारी दिली आणि ती मी सक्षमपणे पेलण्यास तयार आहे. मी जास्तीत जास्त संघटनेसाठी काम करण्याचा आणि संघटनेत जास्तीत जास्त पदाधिकारी, सभासद जोडण्याचा आणि तळागाळातल्या तांत्रिक कर्मचाऱ्याला न्याय मिळवून देण्यासाठी जे काही काम करावं लागेल ते माझी करण्याची तयारी आहे. आणि संघटनेने जो माझ्यावर विश्वास दाखवला आणि जो सन्मान केला त्याबद्दल मी केंद्रीय नेतृत्वाचा सुद्धा आभारी आहे.